मित्रांनो, ST महामंडळातील 4416 पदांच्या मेगा भरतीसाठी चालक वाहक या पदांसाठी बघा पात्रता, वेतन श्रेणी आणि अर्ज करायचा कालावधी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी लोकमत वर्तमानपत्रामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये चालक आणि वाहक पदासाठी महामेगा भरती होणार आहे याबाबत मित्रांनो बातमी आली, संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आली. जाहिरात वेबसाईटवर कधी येणार याबाबतही या ठिकाणी तारीख देण्यात आली आणि जिल्ह्यावाईज रिक्त जागांची आकडेवारी सुद्धा मित्रांनो सांगण्यात आली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मित्रांनो कोणत्या बाबी जाणून घेणार आहोत बघा, नेमकी वेतन श्रेणी कोणती आहे, चालक आणि वाहक पदाची नेमकी पात्रता कोणती आहे आणि त्यानंतर हा अर्ज कधी करायचा, याचा कालावधी कोणता. मित्रांनो, याबाबत आपण व्हिडिओ सकाळी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे की आज ही जाहिरात सुटलेली आहे. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख या तीन बाबी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कोणत्या वेबसाईटवर अर्ज करायचा बघा, पुन्हा एकदा सांगतो, msrtc.gov.in आणि msrtcexam.in या संकेतस्थळावर मित्रांनो अर्ज करायचा आहे. अर्जाचा कालावधी वगैरे आता आपण मित्रांनो सगळं काही या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नेमकी पात्रता कोणती आहे उमेदवार. मित्रांनो, ST महामंडळात 4416 पदांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे 18 जानेवारी 2019 ते 7 फेब्रुवारी 2019 अखेरपर्यंत. मित्रांनो, आज 15 जानेवारी 2019ला ही जाहिरात लोकमत वर्तमानपत्रामध्ये आली. उद्या ही जाहिरात मित्रांनो तुम्हाला सांगितलेल्या दोन वेबसाईटवर 16 जानेवारी 2019ला दिसणार आहे आपल्याला. त्यामध्ये मित्रांनो संबंधित पदासाठी असलेले प्रमाणपत्र किंवा आवश्यक कागदपत्रांची माहिती यामध्ये दिलेली असणार आहे. आता मात्र आपण आता याची पात्रता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पद आहे चालक आणि वाहक. नवीन अद्ययावत मित्रांनो नोकरीच्या माहितीसाठी तुम्ही अद्यापर्यंत Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओ सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, पोस्ट नेम आहे म्हणजे जागेचं नाव आहे बघा, पदाचं नाव driver आणि conducter. पात्रता बघा या ठिकाणी चालक पदासाठी 10वी उत्तीर्ण हवाय उमेदवार, अवजड वाहन चालक परवाना हवाय, RTOचा चालक म्हणजे एक ठिकाणी बॅच बिल्ला हवाय आणि 3 वर्ष अनुभवाचं प्रमाणपत्र हवाय. मित्रांनो, वाहक पदासाठी बघा पात्रता 10वी उत्तीर्ण आणि RTOचा वाहक बिल्ला हवाय. क्वालिफिकेशन 10वी पास, RTOचं लायसन. ॲप्लिकेशन फी बघा मित्रांनो उद्यापर्यंत आपल्याला कळणार आहे. आणि पे स्केल बघा <clears throat> 4025 ते 4400, extra allowance for first of 3 year and after that pay scale तुम्हाला त्यानंतर बघा 4700 ते 15,364 प्लस एक्स्ट्रा अलाउन्स असणार आहे. स्टार्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन बघा 18 जानेवारीपासून ही स्टार्ट होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती पात्रता आहे, वेतन श्रेणी कोणती आहे आणि अर्ज करायचा कालावधी कोणता आहे ही याबाबत आपण माहिती घेतली. मित्रांनो, असेच मेगावर संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा.